नमस्कार, AtoZ Update Atharva creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप लवकरच वाटप होणार आहे. तर ही वाटप कशा पद्धतीने होणार आहे त्या संदर्भात आपण माहिती पाहणार. फवारणी पंप राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक विशेष कार्यक्रम राबवण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत सोयाबीन व कापूस मूल्य साखळी आणि उत्पादकता विकास कार्यक्रम अंतर्गत शेतकऱ्यांना पायाभूत सुविधांचा निर्मिती, मूल्य साखळीचा विकास आणि उत्पादकता वाढविण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात येणार आहेत. दोन लाखांहून अधिक फवारणी पंप वाटपाचे उद्दिष्ट. या योजनेच्या अंतर्गत दोन हजार चोवीससाठी शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप आणि कापूस साठवणूक बॅग देण्याची योजना आहे. या योजनेसाठी शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात अर्ज मागवण्यात आले होते. शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर या यंत्राचे वाटप करण्यात येणार होते. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी महाडीबीटीद्वारे ऑनलाईन फॉर्म भरले होते त्यामध्ये त्यांनी बॅटरी ऑपरेटेड पंपासाठी आणि कापूस साठवणूक बॅगसाठी ज्या ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरले होते तर त्यामध्ये बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप जो आहे तो शंभर टक्के अनुदानावरती मिळणार होता. तर त्याचं वाटप कसं करण्यात येणार आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. आता सुरुवातीला जे अर्ज मागवले होते तर ते करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली होती, ज्यात चौदा ऑगस्ट, एकवीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्टपर्यंत अशी वेळ वाढवण्यात आली होती. मग त्यामध्ये मोठ्या प्रमाणात फॉर्म रिसीव्ह झाले. त्यामुळे फवारणी पंपासाठी लॉटरी पद्धतीने शेतकऱ्यांची निवड केली जाणार आहे. या योजनेसाठी लाखो शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत, मात्र पंपाच्या उपलब्धतेच्या तुलनेत अर्जांची संख्या कित्येक पटीने जास्त आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना पंप मिळणार नसून लॉटरी पद्धतीने पात्र शेतकऱ्यांची निवड केली जाणार आहे. लॉटरीत निवड झालेल्या शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावरती मोफत फवारणी यंत्र दिले जाईल. तर अशा प्रकारे फवारणी पंपाचं वितरण केलं जाणार आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.